आज आपण इयत्ता आठवी माहिती तंत्रज्ञानमधील प्रकरण सहा संपूर्ण उत्तरे पाहणार आहोत. तुम्हाला येथे सर्व प्रश्न आणि उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एक लाईक करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.